भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी महाविकास आघाडीचे शरदचंद्र गटाचे माजी प्रदेश अध्यक्ष आमदार जयंतराव पाटील यांच्याबाबत जे बेताल वक्तव्य केलं त्याचा महिला काँग्रेसतर्फे जाहीर निषेध. यावेळी बोलताना महिला काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट मनीषा रोटे म्हणाल्या.
या ठिकाणी आम्ही महिला काँग्रेसतर्फे निषेध करतो. खरं तर कुठल्याही नेत्यानं इतकी खालची पातळी दाखवू नये असं वाटतं, पण सध्याचं राजकारण इतकं गलिच्छ होत चाललेलं आहे की सत्तेसाठी आणि राजकारणासाठी कुठल्याही थराला लोक चाललेले आहेत, त्याला लिमिट राहिलेली नाही. गोपीचंद पडळकर ज्यावेळी राजाराम बापू आणि कुसुमताई यांचा अपमान करतात त्यावेळी मन अक्षरशः भरून येतं, कारण ज्यांनी नीतिमत्तेनं आणि चारित्र्यानं जीवन जगलेलं आहे त्याच्या मुलाला खाली दाखवण्यासाठी एका मातेचा एवढी अवहेलना करणं आणि एवढ्या खालच्या थरात जाऊन अपमानास्पद वक्तव्य करणं हे खरं तर गोपीचंद पडळकर आपल्या मातेचे संस्कार यामध्ये दिसून येतात. कारण तुम्ही काही प्रश्न केला म्हणून तसं घडत नसतं, तर तुम्ही जे बोलता त्यातून तुमचं संस्कार आणि तुमची वृत्ती समाजाला दिसून येते. आणि या ठिकाणी याचा खरोखर जाहीर निषेध आहे, कारण जयंतरावजी पाटील साहेब यांच्यासारखं बुद्धिमान आणि सक्षम नेतृत्व महाराष्ट्राला लाभलेलं आहे. त्यांनी सांगली जिल्ह्यात सांगली जिल्ह्यातल्या प्रत्येक घरामध्ये लोकांच्या चांगल्यासाठी कार्य केलेलं आहे. आणि असेल राजकारणात मी कोणाचीच बाजू घेत नाही, पण राजकारणात काही घटना घडल्या पण असतील चुकीच्या बरोबर, पण याचा अर्थ त्याच्या मातेवर मातेबद्दल आपल्याला बोलायचा कोणी अधिकार दिलाय असं मला वाटत नाही. आपण हे अतिशय खालच्या पातळीची भूमिका या ठिकाणी निभावलेली आहे. आणि तुम्ही ज्यावेळी भाषण करत असता त्यावेळी तुमच्या आजूबाजूचा जो दांभिक समाज मोठमोठ्यानं त्या वाक्यावर हसतो त्यावेळी खरंच या समाजाची किळस येते की तुम्ही माते सगळ्यांनीच मातेच्या पोटातून जन्म घेतलेला आहे, कुणी कोणाला असं हसणं ह्याच्यातून तुमच्या बेताल वक्तव्याचं आणि असंस्कृत वक्तव्याला पाठिंबा देणाऱ्या या लोकांचं सुद्धा खरोखर किळस वाटायला लागलेली आहे. तर हे सगळं कुठंतरी थांबलं पाहिजे. भाजपनं अशा नेतृत्वाला, गोपीचंद पडळकर सारख्या नेतृत्वाला कुठंतरी शह दिला पाहिजे. बा भारताची संस्कृती महिलांना सन्मान देण्याची आहे, महिलांना आदर देण्याची आहे. माता ही सर्वश्रेष्ठ मानलेल्या या भारतीय संस्कृतीमध्ये राजकारणासाठी जर अशा प्रकारची वक्तव्य करणाऱ्या नेत्याला जर भाजप पाठीशी घालत असेल तर या भाजपच्या कृतीला सुद्धा अतिशय दुर्गंध येते आणि त्यांनी या बाबत अतिशय विचार केला पाहिजे आणि गोपीचंद पडळकर यांच्यावर काहीतरी ॲक्शन घेतली पाहिजे, त्यांना त्यांच्या पदावरून हटवलं पाहिजे, तरच आम्ही समजू की खरोखर तुम्ही निस्वार्थीपणे आणि निरपेक्षपणे राजकारण करता. नाहीतर अशा वृत्तींना पाठीशी घालून तुम्ही समाजामध्ये एक वेगळंच चित्र निर्माण करताय. आणि या ठिकाणी परत एकदा गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करते आणि थांबते. धन्यवाद.